नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा ॲपमध्ये आणि Grape Master यूट्यूब चॅनलमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या द्राक्षाचा काढणी हंगाम जोरात सुरू झालेला आहे आणि बऱ्याच बागांमध्ये ममीफिकेशन किंवा पिचकेपणा ही समस्या दिसून येत आहे. यामध्ये घडाच्या खालच्या बाजूचे चार पाच दहा मणी हे पिचके झालेले दिसतात. दाबल्यानंतर त्यातून फक्त बाहेर पाणी येतं, गर येत नाही आणि बऱ्याच वेळेस मण्याच्या देठावरती काळे ठिपके देखील असतात. देठ काळा पडतो, देठ ब्राऊन पडतो, देठ हिरवागार राहत नाही आणि मणी तिथे पिचका होतो. त्या ठिकाणच्या पाईपलाईन बंद होऊन आतमध्ये घडामध्ये गर आणि ब्रिक्स त्याच्यामध्ये उतरत नाही आणि त्यामुळे फक्त पाणीदार असा घड राहतो. पाणीदार माणूस पाहिजे पण आपला घड मात्र पाणीदार नसायला पाहिजे. तर अशा पद्धतीनं या ह्या गोष्टीला आपण, ह्या विकृतीला आपण ममीफिकेशन, पिचकेपणा किंवा ममी असं देखील म्हणतो. मित्रांनो, ही ममीफिकेशन होऊ नये म्हणून आपल्याला आपल्या बागेमध्ये काय काळजी घ्यायची, तर सगळ्यात महत्त्वाचं याला काय कारण आहे आणि काय उपाययोजना करायच्या हे आपण बघ आता बघूयात. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोड. लोडचं नियोजन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार आणि व्हरायटीनुसार आपल्याला लोडचं नियोजन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. दुसरं जे कारण आहे ते म्हणजे एक्सेस नायट्रोजन. आपण शेंडा चालवण्या चालवण्यासाठी किंवा काही ठिकाणी इरिगेशन वॉटरमध्ये म्हणजे विहिरीमध्ये देखील जास्त नायट्रोजनयुक्त पाणी आलेलं असतं. जास्त नायट्रोजन असणारं पाणी आपल्या विहिरीमध्ये असतं आणि त्यामुळे जास्त नायट्रेट नायट्रोजन वाढून देखील शेंडा जास्त चालणं, पान पातळ राहणं आणि त्याचबरोबर पिचकेपणा देखील येऊ शकतो. त्याचबरोबर कॅल्शियम आणि मॅग्नेशियमची डिफिशियन्सी, याला स्टॉक नेक्रोसिस असं देखील म्हणतात. कॅल्शियम आणि मॅग्नेशियमची डिफिशियन्सी असेल, कमतरता असेल तर आपल्याला पिचकेपणा येत असतो. त्याचबरोबर पोटॅशचं नियोजन हा देखील अतिशय महत्त्वाचा आहे. पोटॅशची कमतरता असेल, कमी प्रमाणात पोटॅश देत असेल तर त्या ठिकाणी असा प्रकार होऊ शकतो. आणि त्याचबरोबर जमिनीचा प्रकार आणि इरिगेशन मॅ मॅनेजमेंट, नको तेव्हा पाणी, अधिकचं पाणी, कमी पाणी, पाण्यामधील धरसोड अशा प्रकार जर तुम्ही करत असाल तर त्या ठिकाणी देखील तुमच्याकडे ममीफिकेशन, पिचकेपणा येऊ शकतो. तर अशा पद्धतीनं मनीफिकेशन होऊ नये यासाठी आपल्याला नायट्रोजनचं नियोजन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. नायट्रोजनला घाबरून चालणार नाही मित्रांनो. नायट्रोजन अतिशय चांगला चांगला घटक आहे. झाडाला ताकद देण्यासाठी, पानांची पानांचा रंग, शेंड्याचा जोम, पानांची जाडी आणि प्रकाश संश्लेषणाचा वेग वाढवण्यासाठी नायट्रोजन अतिशय महत्त्वाचं आहे. नायट्रोजन असेल तर त्या ठिकाणी तुमच्याकडे प्रोटीन्स अमिनो ॲसिड तयार होऊन झाडामध्ये चांगलं स्टार्च आणि स्टोरेज तयार व्हायला मदत होत असते. त्यामुळे नायट्रोजन, कमी प्रमाणात नायट्रोजन हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. नव्वद दिवसाच्या पुढे मात्र नायट्रोजनचे डोसेस आपल्याला कमी करायचे आहे. दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे कॅल्शियम मॅग्नेशियमची पूर्तता करणं अतिशय महत्त्वाचं आहे. जेव्हा आपला बाग एकशे वीस दिवसाचा होईल त्यावेळेस आपण पिचकेपणा आपण बघतो आणि मग कॅल्शियम फवारणी करा, मॅग्नेशियम फवारणी करा असं न करता पहिल्या दिवसापासून अगदी पोगा स्टेजपासून आपल्याला कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचा पुरवठा करत राहणं अतिशय महत्त्वाचं आहे. एकरी कमीत कमी चाळीस ते पन्नास किलो कॅल्शियम नायट्रेट किंवा कॅल्शियम आणि साधारणतः पन्नास ते साठ किलोपर्यंत मॅग्नेशियम सल्फेटचा पुरवठा हा साधारणतः पंधरा दिवस ते ऐंशी नव्वद दिवसापर्यंत झालेला पाहिजे. म्हणजे हा चाळीस ते पन्नास किलोचा कॅल्शियम मॅग्नेशियमचा कोठा हा पूर्ण देऊन जर तुम्ही घेतला, आधीच दिला, आधीच ठेच पुढचा शहाणा, म्हणजे आधीच जर तुम्ही लवकर लवकर दिलं तर पुढे ही डिफिशियन्सी येणार नाही. परंतु आपण कमीत कमी देतो आणि लेट लेट देतो, त्यामुळे ही डिफिशियन्सी शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्या मण्यावरती दिसायला लागते. तर अशा पद्धतीने कॅल्शियम मॅग्नेशियमचा पुरवठा अजूनही पन्नास साठ टक्के बागा ह्या साठ सत्तर दिवसाच्या दरम्यान आहे, त्या ठिकाणी तुम्हाला कॅल्शियम मॅग्नेशियमचा पुरवठा वाढवणं अतिशय महत्त्वाचं आहे. नायट्रोजनचा पुरवठा नव्वद दिवसानंतर शंभर टक्के बंद करायचा आहे. त्याचबरोबर पोटॅश लेवल जमिनीच्या प्रकारानुसार हलकी जमीन असेल तर तिथं दोनशे किलो पोटॅश जायला पाहिजे, मध्यम जमीन असेल तर तिथं सव्वाशे किलो पोटॅश जायला पाहिजे आणि भारी भक्कम काळी जमीन असेल तरी देखील तुमच्याकडे पानदेठामध्ये जास्त पोटॅश दाखवते, जमिनीमध्ये जास्त पोटॅश दाखवते, त्या ठिकाणी पंचवीस ते पन्नास टक्के डोस कमी करून आपल्याला तिथे ऐंशी ते शंभर किलोपर्यंत एस ओ पी किंवा M O P, S O P अधिक एम ओ पी असं कॉम्बिनेशन आपल्याला तिथे देता येऊ शकतं. खतांचं नियोजन कसं करायचं या संदर्भात आपण Grape Master ॲपमध्ये तुमच्या मातीचा रिपोर्ट, पानदेठचा रिपोर्ट तुम्ही टाकू शकता आणि त्यानुसार तुम्हाला तुमच्या बागेतील प्लॉटचं फर्टिलायझर मॅनेजमेंट फाईन ट्यून करून देण्याची जबाबदारी आमच्या ॲग्रोनॉमिकची आहे, आमच्या टीमची आहे. तर त्या अशा पद्धतीनं उशिरा आपण जर खतं देत गेलो आणि सगळ्या प्रकारचे खतांचे डोसेस हे नव्वद ते शंभर दिवसापर्यंत, म्हणजे ऑक्टोबर छाटणीपासून तर नव्वद ते शंभर दिवसापर्यंत नत्र, स्फुरद, पालाश असेल, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर असेल किंवा इतर मायक्रोन्युट्रिएंट असेल, हे सर्वांचा कोठा सर्वांनी जे आपण टाईम टेबल ठरवलं आहे, एकूण त्याची क्वांटिटी ठरवली आहे, ती क्वांटिटी आपण नव्वद ते शंभर दिवसामध्ये देऊन मोकळं व्हायचं आहे. परंतु आपण आधी देत नाही आणि नंतर डिफिशियन्सी दिसायला लागल्यानंतर आपण जास्त आरडाओरड करतो, शुगर उतरत नाही, साईज होत नाही, कलर येत नाही. तर अशा पद्धतीनं आपल्या खतांचं नियोजन देखील वेळेत करून घेणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर पाणी नियोजन हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. धरसोड न करता टप्प्याटप्प्यानं वापसा कंडिशनवरती पाणी आणि खतांचा बॅलन्स करणं, खतं देणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, खताचं नियोजन हे अतिशय महत्त्वाचं आहे. ऑक्टोबर छाटणीसाठी सुद्धा ते तितकंच महत्त्वाचं आहे आणि खरड छाटणीसाठी सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. अद्यापही तुम्ही Grape Master app download केलं असेल तर आजच Grape Master डाउनलोड करून घ्या आणि मातीचा रिपोर्ट आम्हाला नक्की पाठवा. धन्यवाद.